या चपात्या करून सकाळ सकाळ आम्ही करतोय रस. म्हातार बाबा तर काय.
तिकडे बसले ते.
तर ती मोबाईल आणि म्हातार बाबा.
चपाती सकाळची बी शिल्लक आहे मम्मी.
हं?
एक चपाती सकाळची बी आहे.
असू दे की, असू दे, असावं लक्ष्मी लागती टोपल्यात बी.
लय बाबा माणसांच्या कमेंट येते त्या की लग्न कवा करणार आहे. थोबाड दिसाना माझं.
थोबाड दिसत आणि खाली गेलेला.
थांबा 2 मिनिटं, सेटअप करू.
शटअप करा. आमचा टकलू दिसायला लागला काय निसता. असू द्या, असू द्या. ती ही ही वर्गी ही ही कांडी कांडी त्यानं खाली केली ना. हा.
तू तर मग आता काय
दिसती. हा तसं, हा दिसती बस. चिकार झाली मी एवढी मस्त आखी बघितली मगाशीच.
आणि मी कुठे?
तू हाय की तू वाय तुझं जरा
हाईट.
हाईट वाईट कमी कर मग.
प्रश्न करा. कमेंट लय मला करत होती सगळेजण. तर आता तुमच्या देखता सांगते, मम्मीला वाय जरा विचारते. आमच्या सगळे म्हणतात लग्न कवा करणार आहे, लग्न कवा करणार आहे, लग्न कर, वय निघून चाललंय, काय काय बरंच काय काय अजून. हा लय लय काय अजून बरंच काय काय म्हणता तुम्ही लोक, लय कमेंट करता मला. तर आता मम्मी तुला सांभाळ जड झालंय का ग मला?
कशाला पोटात जड झालं, ताटात जड होती काय मला?
मग ह्यांना काय प्रॉब्लेम आहे तीच मला कळना की लग्न कर, लग्न कर, लग्न कर.
काय लग्न करून आई बापानं 51 तोळं दिलं, काय सरळ ठेवलं तिला? हा.
काय नाही ठेवलं, काय नाही.
हो.
माझा तर जीव तरी वाचला म्हणायचं.
तिची काय दखलीच घेत घे ना आता कोण मग.
कोण घ्यायचे तेव्हा?
हा.
जीव तरी वाचला म्हणा आपला.
हो, लग्न करून काय झालं आई बाईचं बिचारायचं काय झालं? सक्सेस.
छोटस जिंदगी बरबाद सगळे जिती सांगते लग्न करा, लग्न करा.
हा? एवढं देऊन करून काय केलं?
जणू काय ह्यांनाच मला खर्च करायचा आहे, सांभाळायचं ह्यांनाच मला.
नाही करायचं माझ्या पोरीचं लग्न, बाद झालं. मी सांभाळायची इथं तिला.
सारखं नुसतं काय.
कुणी त्रास देऊ नका. ज्याच्या त्याच्या काहीतरी अडचणी असत्यात, तुम्ही समजून घ्या. लग्न लग्न काय सोपं आहे का? लग्नाचं काम काय बाहुला बाहुलीचा खेळ आहे का?
झाला ना एकदा एकदा.
हो.
आता काय
सारखं काय आता नको तसलं करायला.
आता त्या जुन्या गोष्टीला तर मला वाटतंय 2-3 वर्ष होऊन गेली.
तरी नाही.
पण तीच काढणार तीन बाऱ्या. तिथलंच त्याची आठवण येते का, ह्याची आठवण येते का, त्याची ते अमकं होतंय का, त्याचा फलानं होतंय का, सारखं ती प्रश्न तीच कमी. दुसरं काय तुमच्याकडे बोलायचं नसतं काय, आहे का नाही? बरोबर आहे का?
कामच नाही वाटत दुसरं, आहे का नाही?
मग
सारखंच वैताग आला नुसता, ही झालं ती झालं. आपण कुठलं इन्स्टाला गाणं बनवलं एखादं, बाबा आवडलं आपल्याला, ते गाणं आवडतंय, पण ते गाणं आवडतंय म्हणून व्हिडिओ बनवलाय ह्या दृष्टीनं कोण बघत नाही.
नका हो.
ते बघणार कसं की गाण्याचं मतलब काय आहे, मग त्या मतलबच्या दृष्टीनं बघणार व्हिडिओ.
अहो दुनियात चाललंय तीच करतोय आम्ही, का दुनियात वेगळं करतोय का?
दुनियात कसं जी व्हिडिओ ट्रेंडला आहे तीच माणूस बनवतंय, जी चांगलं वाटते तीच बनवते. जसं अंगावर पोशाख असेल त्या पद्धतीचीच गाणी बनणार.
हम्म.
काय आपल्या तर जास्त करून ड्रेस आणि साडी असतील इथले तर मग त्या पद्धतीचीच गाणी चॉईस करणार ना आम्ही. का लगेच आठवण येते का, आणि लगेच ही होतंय का, आणि ती होतंय का, आणि तो कुठं गेला आणि ह्यो कुठं गेला, मी काय लाखान बसली काय कोणाला कोण कुठं जातंय ती. हा,
तुम्ही जमा ना, तुम्हाला लय कामं नसली का नाही, तुम्हाला दुनियाची दुनिया धुवायची सवय लागली म्हणून आम्हाला नाही लागली.
आणि कसं होतं मग एका एका ऑडियन्सनं जर केली का नाही कमेंट की त्याला लगेच दुसरा असतोच लगेच जोडणारा. सगळीच करतात असं नाही, पण ते करणार.
ही मोकळी मोकळी माणसं आहे ती, त्यामुळं हा.
तेच की, ही झालं ते झालं, कोण मोकळं आहे कुणाचंही, तरी पण मी बऱ्यापैकी देते उत्तर,
काय तसल्याला उत्तर देत बसती.
देते पण तरी पण.
मोकळ चोटांना काय काम आहेत का? तीच आहे ती.
काय अडचण आहे बाबा तुमच्या लोकांची?
ही तसली टवरी असतात ग, ती काय चांगली आहेत काय?
तेच की, काय अडचण आहे का? तुम्ही मला सांभाळताय का काय?
हा, टवऱ्या लोकांची कामं.
तुमचे पैसे मी घेते का काय?
हो.
काय अडचण कोणाला मला सांभाळायचं का कोणाच्या दारात येऊन पडली? काय प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला लोकांना? ती तरी एक तरी सांगा मला.
तीन वेळा तीन वेळा तिथंच जात आहे.
हा, सारखं जेव्हा उठ सुट की हायच, उठ सुट की हायच, काय ना काय काढणारच, ते मांडलंच दुकानात बाजार.
त्याला गिऱ्हाईक नाही आता, बाजारात मांडून फायदा नाही.
तेच की, आता काय उपयोग आहे का त्या गोष्टींना?
हो
वर्ष 4 वर्ष झाली ती मागचंच मागचंच काढून मी त्या गोष्टी विसरून माझ्या आयुष्यात मी पुढे सरकली आहे.
हो.
त्याच्यामुळे मला त्या गोष्टींचं काय वाटत नाही.
अगं ही कशी ती चार नासकी असते.
त्या गोष्टींना माझ्या आयुष्यात आता थोडी पण जागा नाही आणि किंमत बी नाही.
हं.
काय त्याचं करायचंय मला? कोण कुठं बघ झाला तिकडं.
आम्हाला कुणाचं इचरू नका, पुसू नका. तुम्हाला लय काय गरज पडली तुम्ही स्वतः जा, तलास लावा आणि काय करा, नाहीतर पोलीस कंप्लीट करा आणि वॉरंट सोडा.
लग्नाचं एक लय माझं पडलेलं आहे लोकांना.
हो, नाही आम्हाला करायचं लग्न. हो ग बसा.
तेच की.
काय करायचं तुम्हाला लग्नाचं? आम्हाला नाही करायचं लग्न.
आणि काय लोकांना वाईट, एखाद्याला एखाद्याला वाईट बोलून काय मिळतं काय नाही. लग्न लग्न लग्न, काय लग्न करून काय मिळाले दुनियाला?
काय हो, माग कुत्री किती बुकत्यात बुकू दी, काय त्यांच्या नादाला लागायचे.
खुशी मिळालेली नाही, एक सांगितलं ग उत्तर आपलं.
हा, किती बुका, काय फरक पडत नाही आपल्याला.
काय अडचण काय आहे तुमच्या लोकांची बाबा? का मी कुणाला चार पैसे मागा येते का काय येते? काय प्रॉब्लेम आहे का काय कुणाला माझा? का कुणाला माझ्यामुळं काय अडचण होती या? होत असेल तर तसं तुम्ही सांगा ना, तर मी तुमच्या इथं आली अडचण का काय?
तुमची काय बहिणी बाळांची लग्न थकलेत का हिच्यामुळं?
<laughs> बघ की आता
हा, थकली असली तसं सांगा काय देतो.
करून टाका तुम्ही.
हो.
राहिलेत काय लग्न त्यांची डबल डबल
माझ्याच लग्नाच्या मागं लागले. अरे हे तर 40 वर्षाची माणसं झाली तर त्यांची व्हायनात एक लगीन. मग आता एक केले की बाद झालं, आता त्याच्यात रंगडंग बघितलं सगळं, आता बाद झालं की.
हो.
दुसरं नशिबात असेल तर होईल, नसलं तर नाही व्हायचं. काय ग, नशिबातलं कुणी नेलं नाही वरून.
मग काय नेलं नाही हो.
जर असलं माझ्या नशिबात चांगलं एखादा व्यक्ती तर होईल लग्न.
हो.
एवढं तरी काय तेव्हा त्याच्यात, मी तर नाही लय लोड घेत त्याचा आता.
आमच्या नशिबात कवा येईल तवा येईल, आम्ही लई लोट घेत नाही. तुम्ही काय त्रास देऊ नका.
माझ्या आई बापाला जड नाही, मग बाकीच्यांना अडचण काय आहे?
अरे बाबांनो, तुम्ही चांगले चांगले तोंड दिले, चांगल्यासाठी बी बोला, नसन बोलायचं तर वाईट बी बोलू नका ना.
काही लोक काळजी, काही लोक सांगतात बाबा काळजीपोटी सांगतात काय की बाबा कर, ठीक आहे, मान्य वाटत असेल त्यांना, पण काय भाजी मंडई असल्यासारखं थोडी करणार आहे माणूस लगेच.
काय बोलणाराचा हात धरा येते, पण काय मारणाराचा हात धरा येते, बोलणाराचं काय तोंड धरा येते का?
लग्न लग्न लग्न. नाहीच ना, ते तर नाहीच.
त्यांना काय उठा सुटायचं तेवढंच भाषण हाणायचे.
लग्न कर लग्न कर, आणि ह्याला पोर झालं आणि त्याला पोर झालं आणि तू कधी करायची?
लग्न नाही करायचं.
पोरं काढायला नाही उतावळी मी.
तुला काय तुम्हाला सांभाळायचं काय म्हणा?
बघ की, पोरं काढाय उतावळी नाही मी.
हो, तुमचं बघा ना परपंचातलं, लोकांचं कशाला म्हणा घाण काढताय.
तेच की, काय मला करायचंय कुणाला काय का व्हायना, काय मला घेणं देणं नाही कुणाच्या आयुष्याचं. जे ते आपापल्या आयुष्यात खुश आहे, मला बी राहू दे ना, कशाला कुणाचं नाव जोडताय माझ्यासोबत आता, काय संबंध नसताना.
हम्म. ही काही एकच असते ती नासकी.
तेच की, कुणाचं काय संबंध नसताना काय नाव जोडायची.
बास करा की म्हणा, आंबाटचीच झाली गोष्टीला काय करताय.
झालं की आता ती 4 वर्ष झालं त्या गोष्टीला, त्या 5 झालं असेल काय, 5 झालं.
मग मग ही कमेंट करणार झोपतच नाहीत काय?
<laughs> हा हा हा, एखादी अर्धीचा प्रत्येक व्हिडिओ खाली 1 2 2 3 अशा असणार.
सारखं त्याच्यावर आहेत काय टपून? हम्म.
कुठलं इंस्टाला टाक, नाहीतर मग युट्यूबला टाक, कुठं पण टाक.
त्याच्या आईने त्याला वळण नीट लावलं नसन, असंच म्हणलं असन.
<laughs> आई बापांची काय चूक आहे ह्याच्यात, माणसंच नाही छान आहे मम्मी.
लोकांचं दुनी दू म्हणलं असन, त्याला काम दिलंय तेवढंच.
तेवढंच आहे मात्र बरं का, लोकांना लोकांची धुनी धुवायची असल्यावरच लय बघू वाटतं बी व्हिडिओ बी, आणि काय म्हणतात ना ती अशी मजा येते.
हम्म.
व्हिडिओपेक्षा जास्त लोक कमेंट वाचायला येते. काय खरं आहे का नाही?
हो,
तुम्ही सुद्धा आता जास्त ह्या व्हिडिओच्या कमेंट पण वाचणार, तुम्ही पण स्वतः बघा आता, स्वतः जी प्रत्येक जण व्हिडिओ बघतोय ना ते आधी ह्या व्हिडिओच्या कमेंट वाचणार.
कमेंटच वाचा, चांगले असता करायचे असले तर करा, तर करू नका.
नाही करतेच चांगले, तसं काय नाही, फक्त
अगं आपण चांगली करणारा कुठं काय म्हणतोय, जी एखादा नासका असतो.
त्यांचं म्हणजे सारखं सगळ्यांचाच प्रश्न की लग्न कधी लग्न कधी, कवा करायचं लग्न, लग्न लग्न.
हम्म. त्यांच्या घरी आया बहिणी कुणी नाही, अशी उपटसूळ बोलायची असतील, त्याच्यामुळे त्यांना तेवढा धंदा लागलेला आहे.
काय मला वैताग आला त्या ह्याचं, लग्न कधी लग्न, काय अडचण आहे तुम्हाला?
काय तुला करायचं बाबा?
माझी मी काम करते खाती, माझ्या आईबाप कुंटुंबीत आहेत, सगळी चांगली ती, तुम्हाला काय अडचण त्याची? का तुम्ही मला देताय का? मी आपल्या इथं पाऊस म्हणा ना आजारी म्हणा ना, एक दिवस घर राहत नाही, मी कामावर पळती रोज. मग एवढंच मला युट्यूबचं आणि इंस्टाचं पैसे भेटत असतं इतकं ढिगाणं, तर काम करायची गरज नव्हती मला कष्ट.
त्याच्यावर नाही बसली मी.
करून खायची लाज नाही म्हणा आम्हाला.
हा, मला नाही काय लाज वाटत कष्टाची.
तशी तुम्हाला बोलायची लाज वाटू द्या म्हणा थोडी.
कष्ट करूनच खाती, कोणाचा रुपया पण नाही ह्याच्यात. मग काय अडचण आहे?
त्याच्यामुळे त्यांना ते मेंदू त्यांचा हलते ते.
हा, तेच की. बाबा मी निवांत घरीच आहे, मी आईश करती, मी ही करती, तर काय नाही.
अगं केली आहेस तरी काय ह्यांच्या काय जुळ धोंडा पडायचा काय आमच्या जीवावर करायची.
अगं पण कष्टाच्या पैशावर करतोय ना आपण बी.
हो.
का असं आहे की निवांतच पैसे मिळतात, आई तर पैसे मिळतात आम्हाला. असं असतं तर मग आतापर्यंत काय काय केलं असतं.
हो.
आई तर कोण द्यायचंय तेव्हा?
कमेंट करणारा मला देतो का तुझी इस्टेट इकून आम्हाला?
तेच की. त्यांना सांगते, तुम्हाला काय अडचण असेल का नाही, तुम्हाला काय जरी प्रश्न असतील का नाही, लय वास खोदून खोदून विचारायचं असेल तर.
मग बसतो खातो म्हणा आम्ही. इकडे या घरी. इथं बसू आपण, बैठक बसून बोलूया.
हा, मी तेच सांगते डायरेक्ट. तेच त्याला म्हणलं चार माणसात आहे ना, चार माणसं बोलून बसून त्याच्यावर चहा पाणी घेत घेत बोलू, तुला काय विचारायचं विचार मला.
हम्म. सगळं विचार घरात चल. काय रे पोरा, भांड कुठे आहे?
ते मिक्सरचं का आहे की थांब
हो. त्यात टाकून ठेवते की मी.
ह्याच्यातच असू लाग आता. हो का?
तिथं तेवढं.
सगळं बसेल का? बसेल.
बसल की कुया नाही टाकत.
तर तू कुणाला काही जर अडचण वाटली तर बिंदास्त यावं. राजाडे आमचं गाव आहे, फलटण तालुका आहे. बिंदास्त या, घरी या, घरी येऊन तुमच्या प्रश्नांची उत्तर देते मी.
हा, आमरस बिमरस खाऊन लावतो या.
<laughs>
आम्ही म्हणणार नाही की तुम्ही वाईट कमेंट केली मग ह्या माणसाला दाखवायचा, तसं काय नाही या.
ही आता कसं माहितीये का, ज्यावेळेस गरज होती का नाही, ज्यावेळेस लोक सुरुवातीला कमेंट करत होती 2020 मध्ये, त्यावेळेस ही गरज होती, तेवढी पॉवर नव्हती त्यावेळेस. त्यावेळेस मोबाईल नव्हता ना काय नव्हतं, त्यावेळेस खरं गरज होती.
आणि आता साथ द्यायची सोडून कमेंट वाईट करताय.
आता नाही, आता काय, आता गरज नाही.
साथ राहिली लांब.
वाईट नाही करत, फक्त लग्न ह्याचं सांग मला, त्याचं सांग मला, काय मला करायचंय कुणाचं?
तेच की मग. कुणाचं नाही सांगायचं बाळा, तू तिथं जाऊन विचार कोण तुला पाहिजे ती. आमच्यापाशी नको दादा येऊ इकडे.
ह्याला पोरं झाली, त्याला पोरं झाली.
हा, पोरं साऱ्यालाच होते, तुला तुला झाली नाहीत का अजून? नसली झाली तर आण कुणाची उसनी.
काय तर त्या पोरांचं काय करू मी, लोणचं घालू का पोरांचं?
काय माहिती, आम्हाला नाही लागत कोण.
काय मला करायचंय? जी पोरं काढते ती सांभाळतेच की.
काय ते नाही त्याच्याकडे तिथं काय सांभाळाय, त्याला लय त्रास होतोय.
मग की आता काय लेकरांना मध्ये घ्यायचं, काय त्याला जीवाला माहित त्या लेकराला तरी.
काय नाही. की कसं आहे, वायदळ दिवा लावायची सवय लागली एखाद्याला, लावू दे. आपल्याला नाही त्याच्या दिवा खेळायचा.
ज्याला ते लेकराला काय माहित नसतं तसल्या लेकराला मध्ये घ्यायचं.
हा.
काय त्याला कळतं एवढी एवढीशा लेकराला, आणि ह्याचं हिन त्याचं तीन त्याचं ती.
अरे कुणाचं बी असू दे, तुझे तुला झालीच का नाही तीच पोरं.
घोडं मैदान लांब नसतं, सगळ्यात सगळं होतं.
हो.
दमतवर थोर आहे काय ग,
दमानच आहे बाबांनो. लगीन झालं का, लगीन जमलं का नाही?
लागण होतात. म्हणले की तुम्हाला सांगते, लग्नाला बोलवणार सगळ्यांना बिंदास्त, तुम्ही सगळ्यांनी या लग्नाला, काय अडचण नाही.
हो. ती दिलंस.
आम्ही काय लग्नाला लय खर्च करणार नाही, तुम्ही आला तर जेवाय तरी करू मोठं.
हं. हो.
असलच नशिबात तर.
अहो करायचंय करायचंय लगीन, असं नाही असं नाही, पण जरा दम खाऊन करायचंय. काय झाली काय म्हातारी लगेच 80 वर्षाची?
40 वर्षाच्या बाया लगीन करते ते.
हो, आज 40 वर्षाचा वय.
27 28.
आता पार म्हाताऱ्याला चालाय काठीवाला तर म्हणतो बायको बघ.
कोण?
म्हातारा एखादा.
हो, ते तर.
त्याला काय तेव्हा?
प्रत्येकाची मनमर्जी असते, प्रत्येकाची आवड असते, प्रत्येकाची सेल्फ आहे.
कसं कधीतरी देव नशिबात चांगलं देईल.
स्वतंत्र भारत आहे आपला, प्रत्येकाला
देवाला कळतंय कोणाचं नशीब कशात आहे. आतापर्यंत त्यांनी साथ दिली, आता सोडणार आहे काय देवा मला साथ द्यायला? तसं तुम्ही कुणालाही वाईट बोलू नका, ना किंवा आम्हाला ना का दुसऱ्याला.
काढणार.
कोणाचं काय धुणं काढूच नका.
आपल्यातलं काढणार, तो मुसलमानाचीच आहे का आणि तू ह्याचीच आहे का?
आम्ही कुणाच बी असू दे, तुला काय प्रॉब्लेम आला का
काय मग मला तर लई राग येतो. कुठले जातन पातन काय काय त्याला
जाती रद्द असू दे, आम्ही कुणाचं बी असू दे बाबा, तुझ्या काय घरी आलोय का?
काय तर ते
तुझी सोयरी किती वेळा मोडली काय आमच्यामुळं?
बघ की. पण म्हणणार मुसलमानाचीच, आपल्याचीच म्हणते बरं का तशी, तू मुसलमानाची नाही, तू अमक्याची नाही.
आम्हाला कुणाची असू दे, जीवन जगायचं आम्हाला काय करायचं शिकरी काट्या लावायच्या.
असू दे, मरू दे तिकडं, काय त्याला करायचं मुसलमानाचा असून काय ह्यात मला काही 100 कोटी मिळायच्यात आणि मराठ्याचा असून मला काय 10 कोटी मिळायच्यात, असं आहे का?
हो.
काहीच फायदा नाही ना मला त्याच्यात.
काय शर्यत लावली का इथं? असू दे, सगळ्याच्या घरी येणार आहे.
आता हे सगळी नाही नाही, हिरो हिरोईन आहे ती, प्रत्येक जण टिकली लावतं, काढतं किंवा कुठला रोल करतं, मराठ्याचा रोल करतं पिक्चर मध्ये ह्याच्यात. मग त्यांना तुम्ही बोला जाता का की बाबा तू कशाला रोल केला, तू मुसलमानाचा आहे, तू कशाला मराठ्याचा रोल करतोय, असं कोण जातं का म्हणायला?
आणि असली हुबलीच असते ती ग दुसरी, त्यांच्या काय म्हणा नादाला लागायचं नाही. आपली चांगली माणसं आहे ती, बाकी ते चांगलीच राहायचं.
तेच की, आज कोण म्हणायचं होतं का? कोण कोणा जात पात का? मी कधी कोणाला विचार आली का, "ए, तुझी जात काय आहे?" कशाला काय जात विचारून मला काय फरक पडायचा?
बाहेर एखाद्याला चौकशीची येड असते.
आम्ही एक भारतीय नागरिक आहे, आम्हाला जाते गातीचं काय घेणं देणं नाही.
घेणं देणं नाही. आता रस खायला ये, लय झाले आता तुझं. खा रसन हो गोडन बस गप.
काय नुसता.
काय तर काय झोप आली का काय? बघ की कशी करते ती पब्लिक.
पब्लिक नाही ग, एखाद्या अर्धच असतो तसं.
एखादा अर्धच की. त्याला म्हणा इकडे तू समोर असा, तुला असा घुसाळते का नाही, तुला वाटलंच नाही पाहिजे कोणी हे केले.
मला तर माहित आहे का, म्हणलं एक व्हिडिओ बनवावा त्याच्यावर आणि टाकावा म्हणलं, त्याच्यामुळे
लाजा लाजा धरून बोला, लोकांच्या लेकरांना नाव ठेवू नका. जिंदगी नीट जगा. तसलं कशाला रे? तू कुणाची आणि ही कुणाची, कुणाची बी असू दे बाबा, माणूस जन्म आहे ना तो, तिचं काय रक्त पिवळं आहे काय?
बघ की आता.
लालगच आहे की.
लाल कसं आहे रक्त.
हो, कुणाची बी असू दे बाबा, काय तुला करायचे?
काय होतंय तेव्हा?
तुझी बहिणी नांदावून नाही काय घरी लावली काय आमच्यामुळं?
बघ की आता.
होय रे चांद्या.
एवढं काय तर त्याच्यात मराठान.
हो, सत्य आहे.
फोन आला.
आलाय फोन.
उचला आता.
कोणाचा आलाय?
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटत असलं तर बिंदास उतरा विचारा, मी तुम्हाला व्हिडिओद्वारे नक्की सांगेल. पण ज्यांची चांगलं विचार असतील त्यांनाच विचारा. हे असलं काय पण फालतू विचारू नका लग्नाचं फिगनाचं मला.
लग्नाचं आताच नाही करायचा हो, गप्पा तुम्ही.
म्हातारी.
आताच नाही लग्न करायचं, गप्पा. खाऊन द्या आंबा, आंबा आहे. आंब्याचा ही संपलं का ना सीझन, मग करायचं बघा. आंबा खाऊ.
हा मग खाऊ दे, परत मिळते तर नाही मिळते तर.
हो, खाऊ द्या, खाऊ द्या, मग मग करायचं बघा.
नाहीतर गाडी भरून पाठवावं लागते आंबो.
हो. आता हे कसं काय ग, वर नाही निवायचं.
नाही होत. भारी आणले बघ भांडे एक नंबर. साखर टाकली का?
नाही.
टाक ना, त्यातच बारीक होती म्हणजे साखर.
हो, आता हे निघाला भांड.
निघत तसं नाही, अंग तसं फिरवायचं दांड्याला.
दांड्याला धरलंय का नांड्याला धरलंय का?
साईडला धरती तुम्ही.
साखर बाई, साखर गाय.
तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथं समाप्त करूया. आणि तुम्हाला जर काय वाटलं तर कमेंट सेक्शन मध्ये विचारा, पण चांगलं विचारा, त्याच्यावरती नक्की मी ब्लॉग बनवेल.
चांगलं इचरा, काय खराब बोलू नका.
Bye bye.
रावा आमची माघार, कळलं का?
बाय, आता जीव द्या आम्हाला आता बाय.
आता बाय बाय करा. आणि आता लय जीवन लय बोलून त्रास झालाय. <laughs> लय त्रासली पोरगी माझी आणि लय ताप देऊ नका पोरीला. काय कळलं? नीट बोला, तुमची बहीण आहे काय आहे.
मला वेळ भेटत नाही एवढ्या कमेंट वाचायला, पण मी 100% मला वेळ मिळाल्यावर वाचत असते मी.
हा,
इंस्टाच्या म्हणा किंवा अदर आपल्या युट्यूबच्या म्हणा, वाचत असते मी. वाचल्यावर मी 100% रिप्लाय देते.
चांगल्या द्यावं. छान झाला व्हिडिओ, मस्त केला दीदी, बाय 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 म्हणायचं. बड्डेच्या टायमाला काय गोड बोलायचं का काय नो करायचं आणि बिस्तानं करायचं आणि पोरं झोपावली का काय नो केलं, पोरं चाललं आणि कुठं झोपवायची?
तेच की.
हा
आणि कोण म्हणलं ही मोकळी आहे या.
हा, हाय का तुझ्यात काम?
मोकळीच आहे की मग काय काम आहे मला? आता सांग बाबा, भांडी बिंडी घासायची असली तरी सांग.
हो, आम्ही मोकळच आहे सगळं.
भांडी रानात खुरपाय बिरपाय आता केलंय, आता काय करायचं असेल तर सांग.
काय आता चिखलात नाचावते का जाऊ? पावसानं नको झालंय.
नाही नाही, मोकळीच आहे. आणि तुझ्यावर टाकी, मला काय सांगते, लय नको टाकू साखर.
तुम्हाला साखर खाणे की नाही नाही तर नाही टाकायची लय.
त्याच्यामुळे म्हणते लय नको टाकू साखर. चपात्या वाचा होत्याला का?
फिरवली तू काय राहणार.
फिरव आता, फिरव, जाऊ दे, राहू दे.
आता काय करायचं वातावरण झालं तरी.
चला, बाय बाय बाय.